नमस्कार मित्रांनो, आज आपल्या माझी मायभूमी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज महाडीबीटी पोर्टलवर बॅटरी संचालित फवारणी पंप याविषयी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट काय आहे याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे बघणार आहोत. मग चला तर आपण ती सविस्तर माहिती काय आहे ते बघूया. बघा मित्रांनो, कृषी आयुक्तालयामार्फत दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक प्रेस नोट जाहीर करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांनी सविस्तर माहिती सांगितली होती की सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप या बाबीसाठी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेर महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याबाबत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले होते. परंतु महाडीबीटी पोर्टलवर काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी वर्गाला त्या पोर्टलवर अर्ज करण्यास काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे अर्ज सादर करता येत नव्हता. कृषी आयुक्तालयाने या सर्व बाबींचा विचार करून शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत बॅटरी संचलित फवारणी पंपकरिता मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी शेतकरी वर्गाला महाडीबीटी पोर्टलवर सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे. तरी शेतकरी वर्गाने लवकरात लवकर महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करावा, कारण आपल्याकडे फक्त सात दिवस शिल्लक राहिलेले आहे. धन्यवाद.